श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपालबाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेख क्रमांक 87. आताच वेळ आहे मूठ उघडायची. तेधवा बाबा अवघ्यांप्रती बोलू लागले निश्चिती, तुम्ही ऐका रे माझी उक्ती, ये समयी सावची. वर्तन ठेवा ऐशापरी, जेणे राजी राहील श्रीहरी. असत्य न वदावी वैखरी, सत्य सदा सांभाळावे. घातपात कवणाचा करू नका कधीच साचा, धर्मकर्मी द्रव्याचा व्यय करावा यथाशक्ती. तरीच होईल कल्याण, अंती भेटेल नारायण. हे माझे सत्यवचन सदा वागवा मानसी. ते मानले अवघ्यांसी, वंदुनी साई चरणांसी. लोक गेले स्थानासी, अति आनंदे आपुल्या. अर्वाचीन भक्त व संत लीलामृत दासगणू महाराज. साईनाथ दुकानदारांकडे दिवे लावण्यासाठी तेल मागत. त्यावेळी शिर्डी हे फक्त काही घरांचे खेडेगाव होते. तेथे दुकानं आणि दुकानदारी तरी कितपत असणार. एकदा ऐन दिवाळीत सर्व दुकानदारांनी मिळून ठरवलं की बाबांना तेल द्यायचं नाही. संध्याकाळी बाबा दुकानात येऊन तेल मागतात. ठरल्याप्रमाणे दुकानदार सांगतो, तेल शिल्लक नाही. तो सर्वांतर्यामी परमात्मा सर्व जाणतो आणि द्वारकामाईत परत येतो आणि स्वतःच्या हातातील टमरेलात जे थोडे तेल आहे त्यात पाणी टाकून पिऊन घेतो. यानंतर बाबा सर्व पणत्यांमध्ये वाती लावतात आणि पाणी घालून ते दिवे पेटवतात, जे दिवस उजाडेपर्यंत सुरू राहतात. आज ही घटना घडून गेल्याला 100-125 वर्ष उलटली. आज जरी त्यावेळची चूक सुधारायचं ठरवून शिर्डीत तेल घेऊन गेलं तर ना साईबाबा तेल स्वीकारायला समोर येणार, ना द्वारकामाईत प्रवेश मिळणार. ते सर्व परत परत जुळून येत नाही. म्हणून डोळे उघडे ठेवून बुद्धीने त्या त्या क्षणी त्या त्या प्रसंगात जागृत राहणे गरजेचे आणि आत्मउद्धाराचं आहे. सांसारिक वस्तूंच्या किमतींची तुलना आध्यात्मिक देवाणघेवाणीमध्ये करूच नये. ती समीकरणे, ते हातचे, ती बाकी तिथं चालत नाही. कुठं तुझं छटाकभर तेल आणि कुठं द्वारकामाईतील बाबांचा दिवा. साई संयोगाने तुझं छटाकभर तेल द्वारकामाईत पोहोचले असते तर तुला रोज रोज तेल द्यायची भीती वाटायला लागली. अरे, तो साई काय तुझं दुकान धुवून देणार होता का? उलट तो तुझ्या जन्मांचे दुकान जन्मोजन्मी भरून देणार होता. साईबाबांची झोळी मजबूत होती, तुझीच झोळी फाटकी होती. तुझ्या झोळीला तुझ्या व्यवहार बुद्धीची भोकं पडली होती. तुला फक्त भौतिक रिटर्न दिसतात, पण आध्यात्मिक रिटर्न तुला दिसत नाहीत, कारण मायेचा चष्मा डोळ्यांवर चढवून बसलाय तू.
आज कर्मधर्म संयोगानं तुझी ताकद आहे, तोच एक मूठ ढिल्ली सोड. विकलांग होशील तेव्हा कितीही आवळायची ठरवली तरी मूठ आवळली जाणार नाही. तुझ्या नजरेसमोर तुला लुटून नेतील, त्यावेळी वेळ निघून गेलेली असेल. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.